नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. ही काय शिवानी आणि कंस भाजल्यात. त्या दिवशी आपण तालुक्याला गेलतो ना, म्हणजे काल काल का परवा दिवशी काय दाजीच्या डोक्यात राहतच नाही भावानं बहिण. ही काय कंस आणली होती, तिला म्हणलं चला लेकरा बाळांना आपण म्हणलं कंस घेऊन जावा खात्यान, आहे का नाही. तर ही काय बाजायच्यात आणि स्वयंपाक बी करायचा आहे. आता ती काय तीच येणार होती इकडे चूल पेटवायला, पण आता ही शिवण्याला आधीच कंस घेऊन आली का सोडून बसली. तर म्हणलं देतो पेटवून चूल होय. मग जरा इस्तू पडला ना शिवण्या, इस्तू पडला ना आणि मग ही करायचं. मग कंस घालायचं त्याच्यातनं. हो
पप्पा
काय त्यालाच लावायचं. आता 2 दिवस झाला तो मग बघताय मी दाजीचं काय श्रीगोंदा तालुका जायचं काय बंद नाही. काल लग्नाला गेलतो, सामान सुमान आणलं, परत आज पार्सल डिलिव्हरी करायला गेलतो पण बंद झालं, जाऊस तर उशीर झाला थोडा आपल्याला इथंच निघतानी. परत येताना मग सिगडी आणली, सिगडी नीट करायला गेलो आणि येताना नवीच घेऊन आलो डायरेक्टच. हां पण चला म्हणलं आता कसं आहे संध्याकाळ आता दाजीचा हिडू येणारच, भाऊ बहीण वाट बघत असत्यान म्हणून चला म्हणलं आता कसं आहे. अयो अजून प्लास्टिक आणाय पण होतं कडे शिवण पेटवाय.
जरा ही मी आणते.
आता याला बाजायला आहे ना बारीकसा एखादा गज पाहिजे नाही, ही कसला ना म्हणजे असं बाजता येतं डायरेक्ट. पण याला कसं आहे चांगला हार पडून द्यावा लागेल, म्हणजे ही इस्तू पडून द्यावा लागेल तवा मग ही बाजायला. कंच एकदम भारी, म्हणजे सिटीत तुम्हाला सांगतो, तुम्हाला तर माहितीच आहे, सांगायची काही गरज नाही. आता तुम्ही सांगा मला सिटीत एक कणीस घ्यायचं म्हणल्यावर केवढ्याला पडतंय. आता एक इथं काय आहे, खेड्याच्या ठिकाणी किलोवर असतात, 20 रुपये 30 रुपये किलो मिळतात, पण तिकडं लय महाग. आता काय झालंय बारीक सरपणच नाही राहिलं, त्याच्यामुळं पेटायला जरा थोडं हेच होणार आहे. आणि काय मोठालं राहिलंय सगळंच, पण लाकडं आपण लावणार एकदा पेटल्यावर काय नाही बरं का. शिवन्या मी म्हणलं कुठं गेली व नेमकी, आतमध्ये असते ना आपल्याकडे कागद.
पेटलं म्हणजे बरं होईल, नाही तर काय. इजू नको गाड्या. हे पेटतंय इजतंय पेटतंय इजतंय. कागद राहिला नाही ना आता पेटवायला. पेटन असं वाटतंय बरं का. वारं सुटलंय जरा थोडं. पेटणार पेटणार चूल भावानं बहीण. तर बघू आज मग भावानं बहीण कसं आहे आज काय बेत तुमची पूनम ताई बनवती. तुम्हाला तर मी दाखवणारच आहे आज संध्याकाळचा बेत. आज बाहेर काल आलता बघा पाऊस, पण आज नाही बाबा पाऊस. आज काय, आज वातावरण फ्रेश आहे, जरा बरं वाटतंय आज बाहेर.
मला तेरी ए चल जा, मला बी तुझी गरज नाही ग स्वारी. बोलताना घेऊन.
मला आहे ना पण गरज.
ए मला बी तुझी गरज नाही ग स्वारी.
मला आहे गरज. होय बाबा ना बहीण, आपल्याला गरज आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आईला, हे काय लय जाम आहे. नाही गं राव. थोडं म्हणलं कसं हे बारीक बारीक टाकलं ना पेटन चांगलं म्हणलं. आता एवढ्या स्वयंपाक होणार आहे. वारं सुटलंय, वारं सुटलंय. बघा इथं आता आज सिगडी आणली तर काय बाबा बायको बोलायचंच नाही बाबा. तर तिकडं चुलीवर हाय उद्घाटन केलं, उद्घाटन गॅसचं. नवीन गॅस आणलाय, नवीन गॅस 3 याचा, पाहिलं का?
कप्प्याचा.
3 कप्प्याचा. तर चूल बाहेर पेटवली, तुम्ही बघितलंय. आता बाहेर भाकरी करायची आत.
हळदीला तेल डबा आणायचा आहे.
हा.
हळदीला.
हळदीला तेल डबा आणायचं.
तेल डबा हळदीला असतो का?
काय म्हणते, काय कळा ना मला ते.
हळदीला एक डबा आणायचा आहे म्हणलं.
असं का?
जरा ऐकत जा नीट नाटक.
बर. गवारीचा शेंगाचा बेत चाललेला आहे आज.
मिक्सरचं भांडं द्या मला तिथे.
मिक्सरचं भांडं इथं कुठे आहे?
दोन होती.
बाहेर भांडत असेल मग. होय.
ए अपूर्वा.
हं.
अपूर्वा, आली का पुरगी? चल लसूण आण.
अयो, काय बाबा, जेवायच्या आधी डेकर दिलाय दाजीने. मी तर डेकर दिला जेवायच्या आधी, अजून जेवायचंय. हो का, आताच बेळ खाल्ली बरं का.
ते आणि जेवायचंय अजून आणि ढेकर तर आलाय.
आताच बेळ खाल्ली. तुम्हाला सांगतो अजून काय खायचं. हो का, कणीस भाजायच्यात, कणीस खायचंय. हा, आता सकाळी तुम्ही बघितलं बघा, मी भजी आणून दिली होती घरी.
ए ते अपूर्वा ती लाकूड
आणि मग ती दोन तीन मला दिसली आतमध्ये राहिलेली, खाल्ली दाजीनी. काय मग
हा बस बस आहे, बस बस.
आता बिळ खाल्ली, भजे खाल्ली आत.
रात्री काय भारी हवा सुटली बघ.
हे काय बोलायचं नाही बाबा.
राती मला लगेच झोप आली गुरखीने.
परत ती कणीस भाजायचं चाललंय, शिवण्याचं लय नाद, तिला लय आवडतात म्हणून मग कणीस भाजायचं, सगळीच खात्यान थोडी थोडं. मग आता कणीस खाणार दाजी. आता हो का, भरीत करायचं, वांगी काढल्यात, तिकडं गवारीची शेंग झाली तयार, इकडं बाजरीच्या भाकरी चालल्यात. आता वांग तयार करायचं भरीत. मग आता तुम्ही सांगा भावानं बहिणीनं, एवढं जर खायचं म्हणल्यावर नाही पोटात दुखायचं राव. हा, पण काय मी फक्त शॅम्पल शॅम्पल खाल्लंय, ज्यादा नाही खाल्लं हो. कारण कसं असतंय, प्रमाणात कुठली बी गोष्ट करावा, जास्त प्रमाणाच्या बाहेर नसावा. पण मी काय मागं नाही सरणार आता, काय ना तिकडे मी खाणार आहे.
ऐका ऐका ऐका.
खाणार आहे मी आता वांग खाणार आहे, भरीत उलसक खाणार आहे, गवारीची शेंग उलसक खाणार आहे. चांगला आता हार पाडणार आहे मस्तपैकी, असं वांगी बासत्यान आणि ती काय कणीस, मक्याचं कणीस ते बी भाजणार आहे. फक्त मी शॅम्पल खाणार आहे, ज्यादा नाही खाणार भाऊ. कारण जर ज्यादा खाल्लं तर कसं आहे भावानं बहिणो, रात्रीचा त्रास नको आहे.
तर आपलं कसं आहे भावानं बहिणं, 2-3 दिवस झालं शेडचं काम बंद आहे, त्यांनी जास्त टेन्शन झालंय. त्याच्यात 2-4 दिवस झालं मसाला आणायचा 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 चाललाय नेसताच, पण काय मुहूर्त लागणार,
पण उद्या मात्र जावंच लागल.
मुहूर्त लागणार. त्याच्यात ऑर्डरी आल्यात आणि मसाला संपलाय, सांडगे संपल्यात, डोकं चालाना काय करावं नेमकं. आपल्याला जेवढ्या लवकर आपलं शेड होईल तेवढ्या लवकर आपला मिरची कांदा बसन, आपलं सुरळीत रांकेला लागल. पण काय आता नोक टेन्शन व्हायला लागलं ना, जास्त टेन्शन. काही 3 वांगी काढल्यात मोठाले, काल त्या दिवशी वांगी काट्याची वांगी आणली होती, 3 वांगी, 3 वांगी नव्हती आणली, चांगली 2 किलो वांगी आणली होती दाजीनी. हा ती काय तिथं अपूर्वा तर गेली बा डायरेक्ट. काय झालं, का म्हणून गेली?
काय नाही,
नारळ तुटली भाकरी.
कुठली
गरम होतंय तिथं.
गरम होतंय होय. मी तरी म्हणलं का बाबा नेमकी ही झाली. आता जाळ लय परफेक्ट लागलाय बरं का भारी, त्याच्यामुळे जरा कणीस लावलं मी बाजायला. आणि काय आता अरे शिवण्या, शिवण्या
शिवण्या आतमध्ये गेली. काय?
ये ना कणीस खायला. म्हणलं तू रुसली का काय, मला कळानच नेमकं, येई ना तू इकडे. हा शिवण्या रुसलेली आहे, रुसलेली आहे. आत्ताशी कणीस बाजायला लागलं, तडतड वाजायला लागलं आणि बायको दोराने जाम झाली. काय ना बघ आता ही. अरे
ए घरात ठेवते, आज हातरून टाकलंय काय तवा?
बरं नाही आपली नाही तिकडं अपूर्वा झोपली खाटव जाऊन, त्याच्यामुळे ही गेली बघा तिथं.
हा म्हणजे भांडण करत बसतेल्या तिथं. तू तिकडं सरन, मी इकडं आली, मी इकडं केलं, मी तिकडं झालं.
आता काय करतील लेकरं इथं, लेकरांना काय म्हणता येतं का आणि बोलता येतं का, काय चालता येते का त्यांना? तेवढं ज्ञान असतं तर भांडणच नसते झाली.
हो तुम्हाला नेन नाही होय, मग तुम्ही बी भांडणं करता, तुम्ही बी भांडणं करता बारक्या पोरांवानी.
हा मी होय
तुम्ही तर त्यांच्यापेक्षा बी भारी खाया.
असं ना.
हो
दाजीच्या डोक्यात फरक झालेला आहे त्यांच्या नाही.
ते तर पहिल्यापासूनच आहे.
दाजीच्या डोक्यात वरचा फरक झालेला होता ना मागे.
ते पहिल्यापासूनच आहे, मागच नाही, पहिल्यापासूनच आहे. ते तंबुल्यानं लहानपणी डोकं बडवायचं, ते बडवलंच नाही वाटत.
बडविलंच नाही. कधीच कोणाला खायचं रे?
शिवण्याला.
कोणाला खायचं का रे कणीस? तुम्ही धूर करताय धूर, मी हाय अशी उठून जाईन आणि भाकरी कराय तुम्हाला लावीन.
दूर कशाचा येईल का नेमकं? दूर कशाचा बाबा? हं?
भाकरी होस तर काय नका करू ग, बसा जरा.
अरे बाहेरची बाहेर लावलंय मी, ती काय आतमध्ये लावलंय होय तेव्हा लागलं.
जाळ बंद होतो लगेच.
पण जरा कंस कवळीच वाटतात काय ना मला गड्या.
मग काय निबर पाहिजे होती होय. हा मका घेऊन यायची की मग <laughs> आणि शिजवून खायची बघुल्यात.
अहो जरा थोडं जरा कसं असतं, तयार झालेली जी मका असती ना ती खायला पण चांगली लागते. कवळी म्हणलं की मग ती
तुम्ही आहे ना असं बोलता की माझं डोक्यातली आळी अशी सटकून सटाकते. अहो काही म्हणा.
असं ना.
हा हे लाकडं पुढे सरका.
आता कसा जाळ लागलाय जबरदस्तच. चला मग भावानं बहिण कसं आहे आता झालाय स्वयंपाकच म्हणायचं. आता भाकरी फिकरी झाल्यात. आता कसं आहे जरा इस्तू पडलाय भरपूर. आता काय फक्त
आता जरा शेकतो, थंड वाजून आली मला.
थंड वाजून आली जरा, आता शेकतो. आणि नक्कीच तुम्हाला भावानं बहिण याचा तुमच्या पूनमताईच्या आयडीवर आहे ना
थांब थांब गे, मला हातात दे, थांब.
बेताचा व्हिडिओ येईन. आणि नक्कीच भावानं बहिण मसाला सगळ्यांनी ऑर्डर करा. ज्यांना ऑर्डर करायचा असेल त्यांनी आपला नंबर तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो, 9822208582 आणि 93 0 आपलं ह्यो 76 66 60 27 46 ही दोन नंबर दिलेले आहेत आपण.
मी आता डायरेक्ट चॅनल वर टाकलाय. बघू बघू, गोळी गोळी दे.
कोणाला पण जर मसाला ऑर्डर करायचा असला तर नक्कीच या नंबरवर ऑर्डर करा आणि मसाल्याचा स्वाद घ्या. कारण कसं आहे भावानं बहिणो, आता आता काय झालं, टाइम लय झाला, पण उशिरा का व्हायना पण दाजी तुम्हाला व्हिडिओ सोडणार. हा चला मग बाय बाय सगळ्यांना.